एखाद्या कडधान्याला मोड येणं म्हणजे त्यामध्ये प्राणशक्ती निर्माण होणं आणि मग त्याला मॉडर्न सायन्समध्ये तुम्ही आता सुपरफूड म्हणायला लागलेत बरं का. आता इथं आपण एक माप भरून मटकी घेतलेली आहे, तिचं आपण वजनसुद्धा करून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता 224 ग्रॅम इतकी मटकी आपण इथं घेतलेली आहे आणि याचं आपण पूर्ण शास्त्रीय विवेचन करणार आहोत, याला मोड आणायचा कसा. आणि आता आपण या घेतलेल्या मटकीपासनं नेमके स्प्राउट्स किती तयार होणार आहेत ते वजने आणि मापेसुद्धा आपण बघणार आहोत. ते खूप सरप्रायझिंग असणार आहे.
बरं का
वर्षभर स्टोअर करून ठेवताना आपण हिला बोरिक ॲसिड लावून ठेवतो, जेणेकरून त्याला कीड लागू नये, खराब होऊ नये. तिला 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुतलेल्या ह्या मटकीमध्ये आपण कोमट पाणी घालून तिला भिजायला ठेवायची आहे. वरतून आपण झाकण ठेवून देणार आहोत.
संध्याकाळच्या
5 वाजेला आपण याला भिजायला घातलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण 8 वाजता आता हे उघडून बघत आहोत. तुम्ही बघू शकतात यावरती हलकासा फेस आलेला दिसत आहे आणि आपले मटकीचे दाणे मस्तपैकी पाण्यामध्ये टम्म फुगलेले आहेत दिसत आहेत.
आता हे
छान सगळे फुगून आलेले दाणे आपण स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी निथळण्यासाठी आपण एका चाळणीवरती हे सगळे घोळून घोळून काढून घेणार आहोत. आणि घोळण्याची प्रक्रिया आवर्जून मी तुम्हाला दाखवतोय, ती यासाठी महत्त्वाची आहे की अशा पद्धतीने घोळल्यानंतर काकर आणि खडा जर असेल तर तो खाली राहून जातो. काकर म्हणजे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला असल्यावर सुद्धा न फुगलेला दाणा म्हणजे काकर.
रात
तुम्ही इथं बघू शकता, तिथं आपण मटकी गरम पाण्यामध्ये भिजवलेली असल्यामुळे काकर तसा फारसा आपल्याकडे निघालाच नाही. आपण चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली ही मटकी आपल्याला जर घाई असेल तर आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती तिला पटकन वाळवायला घालू शकतो.
ये
आता इथे तुम्ही बघू शकता साधारणपणे 1-1.5 तासानंतर ही आपण मटकी कोरडी खट्ट निथळून घेतलेली आहे आणि एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती आता आपण तिला काढून घेत आहोत. साधारणपणे सकाळी 8 वाजता आपण हिला निथळायला ठेवली होती. आता जवळपास 9:30 वाजलेले आहेत. आपण तिला आता बांधायला घेत आहोत.
तुम्ही बघू
शकता दाण्यांना अजिबात पाण्याचा लवलेश नाही आहे, फक्त पाणी शोषून घेतलेले टम्म फुगलेले दाणे आपण कोरड्या स्वच्छ कॉटनच्या कपड्यामध्ये अशा पद्धतीने पोटली करून बांधून घेत आहोत. घट्टसर पोटली आपण अशी बांधून घ्यायची आहे.
आहे.
मित्रांनो, पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. पोटलीमध्ये नेमकी काय प्रक्रिया होणार आहे ते आपण समजून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज, माझ्या ट्रिक्स तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आता या बांधून ठेवलेल्या पोटलीमधल्या प्रत्येक दाण्यामध्ये जिब्रेलिन नावाचा एक हॉर्मोन ॲक्टिवेट होतो आणि तो प्लांटची ग्रोथ रेग्युलेट करणारा हॉर्मोन असतो बरं का. त्याला सुद्धा एका विशिष्ट पोषक वातावरणाची गरज असते. त्यामुळे आता आपण यामध्ये याला एका जाड कपड्यामध्ये, टर्किशचा एक नॅपकिन आहे आपल्याकडे स्वच्छ, त्यामध्ये आपण याला गुंडाळून ठेवणार आहोत.
याला
जर्मिनेट होण्यासाठी किंवा बीजांकुरण याचं व्यवस्थित होण्यासाठी 4 घटकांची गरज असते: हवा, पाणी, तापमान आणि प्रकाश. आपण याला एका प्लास्टिकच्या ह्या आपल्याकडे असलेल्या बाउलमध्ये ठेवत आहोत. असं केल्याने पोटलीमधली ह्युमिडिटी वाढायला लागते आणि तिथे जर्मिनेशनला गती मिळते. जर्मिनेट होणारे दाणे कवच फोडून त्यातला कोंब बाहेर येतो आणि तो पाण्याच्या शोधामध्ये वाढायला सुरुवात होतो. अशा पद्धतीने हे स्प्राउट्स तयार होतात, अशा पद्धतीने हे मोड तयार होतात. तुम्ही बघू शकता बाहेर आपल्या त्या कापडामधून पाण्याच्या शोधामध्ये बाहेर निघालेले हे मोड तुम्हाला दिसत असतील.
तुम्ही व्हिडिओ
मध्ये हे बघत असलेले स्प्राउट्स अवघ्या 24 तासांचे आहेत. काल सकाळी 9:30 वाजता बांधून घेतलेली ही मटकी आपण आज सकाळी 9:30ला उघडून बघत आहोत.
तुम्ही बघू शकतात याला मस्तपैकी कोंब फुटलेले आहेत, मस्त याचं अंकुरण झालेलं आहे, याचे स्प्राउट्स मस्त निघालेले आहेत. आता तुम्ही मला म्हणाल की हे स्प्राउट्स किती मोठे असले पाहिजे, तर त्यासाठी आपल्या पारंपरिक भारतीय आहार संहितेनुसार आणि मॉडर्न सायन्स मानणाऱ्यांसाठी अमेरिकन हार्ट असोसिएशनद्वारा प्रकाशित शोधनिबंधानुसार सुद्धा साधारणपणे 1 ते 5 दिवसांचे स्प्राउट्स हे अत्यंत न्यूट्रिशियस आणि खाण्यासाठी फायदेमंद मानले जातात.
पण त्यातही
तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल अशा पद्धतीचे टायनी स्प्राउट्स म्हणजे 1 ते 2 दिवसाचे हे जास्त आदर्शवत मानले गेलेले आहेत. यामध्ये जास्त न्यूट्रिशन कन्सन्ट्रेटेड असतं. या उपरही तुम्हाला यापेक्षाही मोठे स्प्राउट हवे असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली ही जी पद्धत आहे ही अतिशय आदर्शवत आहे. तुम्ही अशाच पद्धतीने 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस हे बांधलेले असू ठेवू शकतात. हे अजिबात चिकट होणार नाही, याचा कुठलाही वाससुद्धा तुम्हाला येणार नाही. आता यापुढे आपण हे सगळं मोजमाप करून बघणार आहोत. आपण कोरडे दाणे किती घेतले आणि त्यापासून स्प्राउट किती तयार झाले. तुम्ही बघू शकता साधारणपणे आपण 224 ग्रॅम दाणे घेतलेले होते, त्याचे 477 ग्रॅम हे स्प्राउट्स आपले तयार झालेले आहेत. आता आपण मापानुसार सुद्धा हे मोजून बघणार आहोत.
तुम्हाला हे सगळं विश्लेषण
दाखवण्याचं कारण असं की आमच्याकडे खानदेशामध्ये ह्याची देवाणघेवाण मार्केटमध्ये मापाने होते. स्प्राउट्स जे तयार झालेले असतात ते मापाने विकले जातात. मित्रांनो, तुम्हाला मी याच्या पुढचं समीकरण यासाठी दाखवायचा प्रयत्न करतोय की आपण घेतलेले दाणे आणि त्याचं स्प्राउटिंग झाल्यानंतरचं वजन जवळपास दुप्पट आणि मापाने मोजताना त्याचं व्हॉल्यूम जवळपास 4 पटीने वाढल्यासारखं इथे दिसतंय.
आणि त्यातही
हे आपण फक्त एका दिवसाचे म्हणजे 24 तासामध्ये वाढलेले स्प्राउट्सच मोजून घेत आहोत. ते जर का 2 दिवस 4 दिवसाचे जर असतील तर याचे स्प्राउट्स मोठे होतील आणि याचा व्हॉल्यूम आणखीन डबल ट्रिपलने सुद्धा वाढू शकतो. मित्रांनो, आउट ऑफ क्युरिओसिटी हे सगळं विवेचन मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ते कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातली आणखी जास्तीची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्सला सुद्धा देत आहे.
आजच्या माझ्या व्हिडिओ.
व्हिडिओमधून मला 2 सकारात्मक गोष्टी अशा दिसत आहेत की घरात तुम्ही स्वतः स्प्राउटिंग करायला सुरुवात करू शकतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरजू व्यक्ती यातलं अर्थकारण समजून याचा छोटासा व्यवसायसुद्धा तयार करू शकतो. आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.